नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी भव्य मोटार रॅली निघणार असून या मोटार रॅलीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा समावेश असून यामध्ये दहा हजार नागरिक सामील होतील, असे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. सदरची ही रॅली शिवतीर्थपासून निघणार असून घोरपडे नाट्यगृह येथे याची सांगता होणार आहे, असेही पत्रकार परिषदेत रवींद्र माने यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, राहुल आवाडे, अशोकराव स्वामी, भाऊसाहेब आवळे, पुंडलिकराव जाधव, सुनील महाजन, रवी राजपुते, सतीश मुळीक असे अनेक पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.